नमस्कार मित्रांनो, Yashasvi Suyash & Mom या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. अडीच अक्षरे प्रेमाचे एक प्रेम कहाणी भाग 21 मध्ये आपण पाहणार आहे. Yes Mister Amay Sultane, I am here. Thanks जे काही तुम्ही बाबांसाठी केले त्याकरिता. हॉस्पिटलमध्ये डॉक्टर, टेस्ट, बिल्स सगळं देण्याकरिता. तुम्हाला काय वाटतं हे सर्व करून तुम्ही मला इम्प्रेस करू शकता हा गैरसमज आहे तुमचा. यापुढे माझ्याशी आणि माझ्या फॅमिलीशी तुमचा काही संबंध नाही. जो त्रास तुमच्यामुळे मला झालाय त्याची भरपाई ही असे काही करून तुम्ही करू शकत नाही. तुम्हीच तर तो व्हिडिओ नाही ना बनवला? तुमची ट्रिक होती का ही? पण माझ्यासारख्या सामान्य मुलीकडे तुमच्या फायद्याचे काही असेल असं काही नाही आहे. तुमच्या आणि माझ्या काही अनपेक्षित भेटीचा तुम्ही काही गैरअर्थ काढत आहात, पण मी माझी पायरी ओळखून आहे. तुमचा एकूण एक रुपया मी फेडून देईल, पण प्लीज माझ्यासोबत कुठलाही खेळ खेळू नका. आम्ही तुमच्या एवढे श्रीमंत नाही म्हणून तुम्हाला प्रतिकार करणे आम्हाला जमत नाही असे समजू नका. आवडणं आणि त्यासाठी या थराला जाणे हे तुमच्यासारख्या प्रतिष्ठित व्यक्तीला शोभत नाही. फिल्म लाईन बद्दल मला कल्पना आहे. यशाच्या पायरीवर पाऊल टाकण्यासाठी मुलींना तुमच्याजवळ येण्यासाठी कारण हवं असतं. त्या प्रकारातली मुलगी मी नाही. त्यामुळे तुम्ही जो हा खेळ चालवला आहे तो बंद करा आणि माझ्या आयुष्यातून निघून जा. मला तुमचा चेहरा पुन्हा पाहायचा नाही. आम्ही गरीब आहोत पण स्वाभिमानी आहोत. लवकरच तुमचे पैसे परत करून देऊ. जास्त बोलली असेल तर माफ करा आणि मला पुन्हा फोन करू नका. Phone beep beep beep. त्याच्या कानात फक्त आणि फक्त आता फोन बंद केल्याची ट्यून वाजत होती. मोबाईलवर पकड खूप वेळ. संताप, भयंकर संताप झाला होता त्याचा. कानात तेल ओतून जाऊ कोणी असल्या गरम वाफा येत होत्या. सगळं बळ एकवटून तिने हातातला फोन फेकून दिला. शक्य असेल तेवढ्या जोरात. बेडरूममध्ये असलेल्या मोठ्या काचेवर तो प्रहार झाला आणि सर्वदूर काचेच्या काचा झाल्या. डोळ्यात अंगार फुललेले होते. तिचे शब्द अजूनही कानात गुंजत होते. डोक्याला हात लावून तेथेच हताश होऊन बसला होता. पांडुरंग काका नुकताच अमयला शेक घेऊन आले होते. दार नॉक करत असताना आत काच फुटल्याचा आवाज येऊ आला त्यांना. हातातले ट्रे थरथरायला लागले. आजपर्यंत अशी क्वचितच गोष्ट झाली होती याची. पांडुरंग काकाने पटकन अमयच्या डॉक्टरांना फोन लावला. येस पांडुरंग काका.
डॉक्टर, अमय बाबाने पुन्हा तोडफोड चालू केली. नुसताच रूममध्ये काचा फोडल्यात. ओ नो. पांडुरंग काका, तो जास्त हायपर होईल अशाने त्याला कंट्रोल करायला हवं. नक्की कुणीतरी त्याला दोष दिला असेल. तो स्वतःला त्रास करून घेईल. तुम्ही पटकन त्याच्या मेडिसिन बॉक्समधली गोळी त्याला द्या. तोपर्यंत मी मिसेस कावेरीदेवीशी बोलते. Okay doctor. बेडवर पालथा झोपलेला अमय. तेथेच ॲशट्रे मध्ये काहीतरी सिगरेट पडल्या होत्या. डोके काम करत नव्हते. प्राजक्ताचे शब्द सुईसारखे टोचत होते. त्या विचारात कधी झोप लागली त्याला कळले नाही. पहाटच्या किलबिटीने प्राजक्ताची झोप उडली. एक आळस देत ती उठून बसली. आजपासून नवीन आयुष्याला सुरुवात करणार होती ती. प्रणयकडून प्रेमभंग आणि नव्याने आयुष्यात आलेल्या अमय नावाच्या वादळाला ती यशस्वीपणे सामोरी गेली होती. आता फक्त ती आणि तिचे आईवडील इतकाच विचार करणार होती ती. पण ते आता तरी शक्य नव्हते. कारण ज्या वादळाला तिने शमवलं असं वाटत होते ते वादळ पुन्हा नव्याने आणि तेवढंच भयंकर रुद्ररूप धारण करून तिच्या आयुष्यात धडकणार होतं. रात्री पांडुरंग काकाने जबरदस्ती अमयला दुधात औषध मिक्स करून दिले डॉक्टरांच्या सल्ल्याने, ज्यामुळे त्याला खूप गाढ झोप लागली होती. काकाने त्याच्या रूमचे पडदे साईडला सर्व बंद केले होते. त्यामुळे कधी नव्हे तो बेडवर इतका वेळ निश्चिंत झोपला होता. मनाचा थकवा ही होताच. मोबाईल स्विच ऑफ करून पळून कुठेतरी होता. आणि त्याच काळजीने घरातला लँडलाईन खणला, ज्यावर प्रत्यक्षात वासुदेव सुलताने होते काही वेळापूर्वी. वासुदेव, कावेरीदेवी, सीमा आणि रमेश सगळे नाश्ता करत होते. रमेश आणि वासुदेव बिझनेसबद्दल बोलत होते. आई, मिसेस मेहराच्या घरी आज पार्टी आहे. आपल्याला बोलवलं आहे, सीमा म्हणाली. हो, मलाही आलंय निमंत्रण. वासुदेव, तुम्ही लवकर या, कावेरीदेवी म्हणाल्या. असल्या पार्ट्याला जायला मला वेळ नाही. तुम्ही दोघी जाऊन या, त्यांनी अगदी रुक्ष स्वरात म्हटले.
तसं आगीत तेल ओतण्याचीही संधी आहे हे सीमाला समजलं. बाबा, I know तुम्ही बिझी आहात, पण मिस्टर अँड मिसेस मेहरा सारख्या आपल्या बिरादरीच्या लोकांच्या घरी न जाणे यामुळे आपल्याला सुलतानी फॅमिलीबद्दल मीडियात ज्या बातम्या येत आहेत त्या खऱ्या ठरतील की आपण मीडियासमोर मुद्दामून येत नाही, सीमा म्हणाली. तसं तिघांचेही चेहरे आश्चर्याने पसरले. सीमा, काय बोलतेस? रमेश म्हणाला. सीमा, ही कुठली पद्धत आहे बाबांशी बोलायची? कावेरी देवी चिडल्या. कारण वासुदेवची तीक्ष्ण नजर आणि चमच्यावर घट्ट झालेली बोटांची पकड यावरून ते किती रागात आहे हे कळत होते. आई, जे मी ऐकले पाहिले त्यावरून बोलते, सीमा म्हणाली. सीमा, घुमवून फिरवून बोलणे मला आवडत नाही आणि तेवढा वेळही नाही माझ्याकडे की सुलतानी फॅमिलीची बदनामी मी ऐकून घेईल. पण तरीही जर तुझ्या बोलण्यात तथ्य नसेल तर याचे परिणाम चांगले होणार नाहीत, वासुदेव म्हणाले. बाबा, मी नाही सुलतानी फॅमिलीची बदनामी करत आहे. It's Amay ज्यामुळे आज सुलतानी फॅमिलीबद्दल मीडियात काहीही बोलता येत आहे, सीमा म्हणाली. ते ऐकून कावेरीच्या काळजाला धस्स झालं. अमय? त्याने काय केले? आई, कुठल्यातरी डाऊन मार्केट मुलीसोबत अमयचा व्हिडिओ आहे जो व्हायरल झाला आहे आणि अमयचं नाव त्या मुलीशी जोडलं जात आहे. सो टिपिकल लव्ह रिलेशन आणि त्यामुळे सुलतानी फॅमिलीवर आज लोक बोट उचलत आहे, सीमा म्हणाली. तसं वासुदेवने चमचा प्लेटमध्ये जोरात आदळला. मी जिवंत असेपर्यंत सुलतानी फॅमिलीच्या नावावर कसलाही डाग लागू देणार नाही. कावेरी देवी, अमयला आत्ताच बोलवून घ्या, आम्हाला त्याच्याशी यावर बोलायचं आहे, वासुदेव म्हणाले. अमय असं नाही करणार. तो किती फेमस आहे तुम्हाला माहिती आहे ना? कोणीतरी मुद्दामून त्याच्यावर असे आरोप केले असतील, कावेरी देवी म्हणाल्या. हो बाबा, नुकतीच रिलीज झालेली फिल्म ब्लॉकबस्टर हिट झाली आहे. त्यामुळे कुणी रायव्हलने केले असेल अमयसोबत, रमेश म्हणाला. हम्म, वासुदेव म्हणाले. रमेश, मुद्दाम करणे आणि रिअल यात फरक आहे. बाबा, मी अमयच्या मॅनेजरशी बोलले. आपल्याकडे पूजा होती तेव्हाच तो व्हिडिओ शूट झाला, सीमा म्हणाली.
बघू व्हिडिओ. सीमाने त्यांना तिच्या मोबाईलमधला व्हिडिओ प्ले करून दिला. वासुदेवराव सुद्धा पाहत होते. पण यात चुकीचे असे काही नाही. त्या बिचाऱ्या मुलीची मदत केलीय अमयने. कावेरीदेवी त्याची चूक सावरत होत्या. आई, मदत करणे कुठल्या मुलीची, तेही अमय सुलतानेने? तीही एक रँडम सडकछाप मुलगी, जिचे कपडे इतके सस्ते किंवा आपल्या घरात काम करणाऱ्या नोकरांनाही महाग घालतात. आणि बाबा, अशा मुलीशी अमयचे नाव जोडले जाणे it's really embarrassing. एखादी फिल्म स्टार सोबत link up okay, but this girl is so down market. सीमा म्हणाली. वासुदेवला सुद्धा राग आला. Ramesh, search about this matter in detail. ह्या प्रकरणी खोल चौकशी कर. Every single detail. Kaveri, Amay ला बोलवून घे. वेळ आली तर त्याला खरी ओळख काय आहे हे समजून सांगायची. वासुदेव उठत म्हणाले.
आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा.